Welcome to our new vlog. अक्कलकोट पंढरपूरचं planning झालं आहे.
अरे आवरा की, चला की, बसा की.
पटपट सगळ्या बॅग वगैरे ठेवून घेतल्या, कारण आधीच आम्हाला निघायला लेट झालेला.
ए नाहीस काय शंकरपाळ्या शंकरपाळ्या.
दुसऱ्या दिवशी 26 जानेवारी होती. चौकामध्ये त्याचीच तयारी चालू होती. 10:30च्या दरम्यान आम्ही हातकणंगलेमध्ये पोहोचलो. ट्रॅफिक थोडं कमीच होतं, त्यामुळे लवकर लवकर निघायला आम्हाला मिळालं. या रोडला कारखाना असल्यामुळे ऊसाच्या वाहनांमुळे ट्रॅफिक खूप होतं. पुढे आल्यावर कळालं की ते एक ॲक्सिडेंट झाला आहे, पण आम्ही थांबून बघितलं, जास्त कोणाला लागलं नव्हतं. 11च्या दरम्यान आम्ही अंकली फाटा क्रॉस केलेला. ट्रॅफिक नव्हतं, त्यामुळे जास्त लवकर आम्हाला जाता आलं. मस्तपैकी जेवून आलेलो, त्यामुळे गाडीच्या ACमध्ये मस्त झोप लागत होती. टोल नाका आला की आम्हाला जाग यायची. पहाटे 3च्या दरम्यान आम्ही अक्कलकोटमध्ये एंटर झालो. लगेचच भक्तनिवास शोधला, कारण सगळ्यांना कंटाळा आलेला.
चार चार जेंट्स आहेत, ड्रायव्हर.
350 रुपयेमध्ये आम्हाला 5 लोकांना अशी रूम मिळाली. सोबतच 3 गाद्या आलेल्या. पहाटे 5 वाजता काकड आरती होणार होती, त्यासाठी मी पटकन तयार झालो. माझे मित्र झोपलेले, मला एकट्याला जावं लागणार होतं. लकीली मला भक्तनिवासच्या बाहेरच ऑटो सापडले. ऑटो पकडून मी पटपट आरतीसाठी गेलो. पहाटे 4:30 वाजलेले. आधी मला वाटलं एवढी जास्त गर्दी नसणार आहे. नंतर लक्षात आलं आज षटतीला एकादशी आहे आणि संडे पण आहे. वीकेंडमुळे जास्तच लोक आलेले. अक्षरशः एवढी गर्दी होती, लोकांनी लांब लांबपर्यंत रांग लावलेली. रांगेमध्ये उभं राहायच्या आधी म्हणलं चहा घेऊया. रांगेमध्ये किमान दर्शनाला किमान मला 1-1.5 तास लागणारच होता, कारण लोकांची गर्दी खूपच वाढत होती.
50 50.
5च्या दरम्यान मी मंदिरमध्ये एंटर झालो, तर आतमध्ये पासवाली लाईन वेगळी आणि रेग्युलर दर्शन लाईन वेगळी होती. एकदा मंदिरामध्ये एंटर झाल्यावर रात्रभराचा पूर्ण थकवा सगळा निघून गेला.
दक्षिणा पैसे दक्षिणा पेटीतच टाका. गाभाऱ्यासमोर मंडपात दर्शन झालेले स्वामी भक्त लवकरात लवकर पुढे चला.
मंदिराच्या मध्यभागी भले मोठे असे वटवृक्षाचे झाड आहे, याच्यामुळे मंदिराची आणखी शोभा वाढते. विकेंडमुळे गर्दी जास्त असल्यामुळे भाविकांना टप्प्याटप्प्याने सोडत होते. आता लवकरच आमचा पण टर्न येणार होता. फायनली एकदाचं दर्शन झालंय. तर थोडा वेळ मंदिरामध्ये शांत प्रसन्न वातावरण बसणार, पुढे कोणता पॉईंट कव्हर करायचा हे डिसाईड करणार. समोर जी स्वामींची जी प्रतिमा दिसते ती लांबून पाहिल्यावर पेंटिंग वाटते, पण अगदी जवळ जाऊन पाहिलं तरी पूर्ण रुद्राक्षाने बनवलेली. चेहऱ्याचं डिटेलिंग वगैरे प्रॉपर दिलंय, पूर्ण रुद्राक्ष आहेत यामध्ये. दर्शन एकदम मस्त झाले. घरी जायला प्रसाद घेतला. तिथे आणखी काय काय मिळते पाहत होतो. तर लवकरच बाहेर पडून नाश्ता पण करायचा, भूक तर खूप लागलेली. मंदिराच्या जवळच आंबोळीचा एक स्टॉल होता, आंबोळी ऑर्डर केली. टेस्टला एकदम ॲव्हरेज होती, आपल्या कोल्हापूरसारखी टेस्टी तर नव्हतीच. फिरत फिरत पहाट झालेली, ऑटो केली. आम्ही चाललो आता रूमवर, तिथून फ्रेश होणार, थोडा आराम करणार. मंदिराच्या समोरच असं हे भक्त निवास आहे. हे रेट बघून घ्या. जर तुम्ही फॅमिलीसोबत ट्रॅव्हल करत असाल तर छान आहे भक्त निवास, रूम पण अफोर्डेबल आहेत. 10:30 वाजलेत, सगळ्या मित्रांनी आवरून घेतले. आता पुन्हा एकदा आम्ही चाललोय स्वामींच्या दर्शनाला. बघूया आता पुढे काय होतंय. गर्दी एवढी जास्त झालेली, मुखदर्शनाच्या रांगासुद्धा लांब लांबपर्यंत होत्या. एवढी गर्दी जास्त असून सुद्धा पुन्हा एकदा दर्शन केलं. मग आलो स्वामींच्या या मूर्तीजवळ. इथं सुंदर अशी शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, पलीकडे स्वामींची, दोन देव सोबतच आहेत. नंतर आम्ही गेलो महाप्रसादासाठी. प्रसादाची लाईन खूप लांब होती, गर्दी जास्त असल्यामुळे लाईनमध्ये वेळ लागत होता. प्रत्येकजण रील्स स्क्रोल करत होते, ज्यांच्याकडे मोबाईल नाही ते सापाची गेम खेळत होते.
फायनली आत आलोय, प्रसाद घेतला आहे. बसायला जागा शोधत होतो. प्रसादामध्ये आमटी, बटाट्याची भाजी, भात, चपाती, शिरा असे होतं. हे मंदिराचं अन्नछत्र आहे. लोक अजून येत होते आत. देवस्थान समितीची सोय इतकी उत्तम आहे, तुम्ही जिथे आहात तिथेच तुम्हाला सर्व आणून दिलं जातं. आज रिपब्लिक डे होता, त्यामुळे स्वामींना असं तिरंग्यामध्ये सजवण्यात आलं होतं. दर्शन झाले, आता आम्ही चाललोय पंढरपूरला. पंढरपूर साधारण 60 किलोमीटर होतं. त्याआधी म्हटलं थंड पिऊन घेऊया. स्वामी माळ दाखवा तुमची, माळ दाखवा. 100 पाप करून मग घातलेली माळ.
थारे जैसा न कोई कसम तोड़ के नाचूं हर कसम ना दिन गुजरे ना कटे रतियां।
सुमारे 5च्या दरम्यान आम्ही पंढरपूरमध्ये एंटर झालो. ही आहे चंद्रभागा नदी. पाणी थोडं कमीच होतं यावेळी. पंढरपूरमध्ये तर गर्दी खूपच जास्त होती. तर दर्शन कसं होतं हे पाहूया. एवढ्या गर्दीतून दर्शन करायला किमान 2-3 तास जाणार, तेवढा वेळ पण नव्हता. लवकरात लवकर रिटर्न घरी पण जायचं होतं, म्हणून मुखदर्शनाच्या लाईनमध्ये निघालो. मुखदर्शनासाठी पण लांब लचक रांग लागलेली. मंदिरांच्या भिंतींवर एवढं सुंदर कोरीव काम केले.
माणसं 2-2 तास रांगेत उभा राहतात आणि हे शिकलेले अडाणी असे मधूनच घुसतात. दर्शन अगदी मस्त झाले. आता आम्हाला लवकरात लवकर रिटर्न पण जायचं आहे. घरी मागवलेलं हे टिळा लावण्यासाठी घेतलं. आता फक्त प्रसाद राहिला आहे, प्रसाद एक घ्यायचा आहे. मंदिराच्या समोरच प्रसाद होता, प्रसाद घेतला. नंतर आम्ही टिळा लावत होतो.
आपला फोटो काढूया सगळे.
पूर्ण कडक चटणी तयार आहे. पूर्ण कडक चटणी तयार होते.
VTPM Pandharpur आपला चॅनल आहे.
ओके, Youtube ला काय इन्स्टाला
ऑनलाईन इंस्टाला सगळीकडे आहे. ऑनलाईन आपल्याला जे पाहिजे ती वस्तू मिळते. विना पेटी, पकवाज, डग्गा, तबला सर्व आहे.
ऑनलाईन डिलिव्हरी करताय?
घर बसल्या, हा, घर बसल्यास वस्तू मिळून जाईल आपल्याला.
नंबर सांगा तुमचा.
8830816447.
ओके.
बेटा, तुमसे ना हो पाएगा। हमें तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहा है, तुमसे ना हो पाएगा।
मेरे दिल में जगह खुदा की खाली थी, देखा वहां पे आज तेरा चेहरा है। मैं भटक।
बरीच तर टाकला की यात. ही मॅगी आहे का मिसळ आहे हेच कळत नव्हतं. पण मिसळचा कट द्यावा तसं यांनी रस्सा दिला मॅगीचा. मॅगी अतिशय तिखट झालेली, पण टेस्ट वाईज खूप छान होती. संध्याकाळी रिटर्न जाताना वातावरण एकदम सेक्सी झालेलं. जाने कहाँ. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा झाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
यही कहूंगा, तुम्हारे बिन मैं न जी सकूंगा. ऐ दिल, ऐ दिल, ऐ दिल, ऐ दिल, ऐ.